ऑनलाईन वेदांतला क्लास लावले फिजिकवाला म्हणून आणि त्याचे बुक आले तर आणि त्याची फी आहे 75,000. लाईटच गेली, जाऊ द्या, लाईट गेली, पडदा काढले. हे बुक आले तर आता बघू ही बुक कशी आले तर काय आहे. 75,000 रुपये भरून बघू आता काय होते. काढ, ओपन करायला वेदांत. चांगली पॅकिंग करून दिली बघ.
फिजिक्सवाला मोठं बारकं नाव आहे.
अगं बायो.
मार्कशीट आहे का?
ही वरची आहेत आहे, काढते. आबा बाबा, काय पुस्तक आहे तर हं बाबा, काय शिक्षण झाले बघा लेकरांचं.
मॉड्यूल आहे इथं.
पैसे बी तेवढेच भरायचे.
सोल्युशन्स मॉड्यूल.
असं काढते का? शिक्षण स्वस्त झालेलं नाही, शिक्षण हे खूप महाग झालेलं आहे. त्याच्यामुळं पोरांनी चांगलं शिकलं तर चांगली गोष्ट आहे, नसतं काहीच खरं नाही. पैशाची व्हॅल्यूच राहिली नाही मग नाही शिकल्यावर.
चार मॉड्यूलचे इथं. फिजिक्स पी
फिजिक वाला.
बायोची ती.
होय, किती आहे ती? तीन.
बॉटनीचे तीन आहेत. अरे बरं झालं की मला ही NCERT आम्हाला शिकलो होतं.
हां. शिकवलेत का?
झुलॉजीचे दोन दिले.
आणि ही कोणती आहेत?
ही केमिस्ट्रीचे आहेत.
तीन असतील नाही की नाही? आणि ही कशाची होती दोन? ही तीन.
फिजिक्स.
मग त्याचे दोनच दिले का ते खालचे?
कशाचे? हे पूर्ण बायोचं आहे.
हे होय. होय.
झुलॉजीचे दोन, बॉटनीचे तीन.
चला, अशा प्रकारे ही पुस्तकं आलेली आहेत वेदांतला. क्लासेस चालू झालेत त्याचे, त्याच्यामुळं त्याला लागणारं जे काय खाद्य आहे, <laughs> आपण जे खाद्य म्हणतो खाण्यासाठी, पण हे शिक्षणाचं आहे खाद्य जे लागणार आहे ते ते आलेलं आहे.
खाद्य.
शिक्षणाला काहीच कमी नाही बरं का, कमी पडत नाही, भरपूर भेटतं, भरपूर भेटतं पोरांना.
मला मटेरियल लय जास्त झालं कॉलेजमधलं वेगळं ना आता हसलं कॉलेजमध्ये मॉडेल दिलं.
हम्म. हम्म.
चला, अशा प्रकारे आलेला आहे. कसं आहे ते कमेंट्समध्ये सांगा. शिक्षण आमच्या वेदांचं कमेंट्समध्ये सांगा नक्की. चला, बाय.